अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमच्या सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत की स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायणं कशी करायची आहेत, हे पारायण करताना संकल्प कसा करायचा आहे किंवा हे पारायण करताना कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, तर हे सर्व काही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत आज सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती एकदम व्यवस्थित मिळून जाईल. आता बघा, आपण खूप सारे पारायण करतो आणि त्या पारायणाचं आपल्याला पूर्णरित्या फळ मिळतं असं नाही. काहीतरी आपल्या हातून अशा काहीतरी चुका होतात. या चुकामुळे आपलं केलेलं पारायण किंवा आपली केलेली सेवा ही पूर्णरित्या म्हणजे पूर्णच होत नाही. ती सेवा आपली कुठे ना कुठे काहीतरी चुकांमुळं ती सेवा आपली म्हणजे आपल्या त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. अशा बऱ्याच ताईंच्या बाबतीत होतं. तर त्या चुका कोणत्या आहेत, त्या कोणत्या चुका केल्यामुळे आपल्याला या पारायणाचं फळ मिळत नाही, हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगेन. तर व्हिडिओ नीट व्यवस्थित स्किप न करता पहा. तर बघा, आता स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायणं तुम्ही कोणत्याही असंख्य अडचणीवर या सेवा म्हणजे असंख्य प्रश्नावर तुम्ही ही सेवा करू शकतात. नोकरीबाबत असो, शिक्षणाबाबत असो, संतानप्राप्तीसाठी असो, मुलांसाठी असो किंवा मनाजोगं घर होण्यासाठी असो, स्वतःचं घर होण्यासाठी असो, प्लॉटसाठी असो, शेतीसाठी असो, बऱ्याच काही कोर्ट कचेरीची कामं असो, अशा असंख्य अडचणीवर एकच उपाय, तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं 108 पारायण. ही जर सेवा तुम्ही केली तर बघा, ह्या सेवेचं तुम्हाला फळ हे नक्की मिळणार म्हणजे मिळणारच आणि खूप अनुभव येणारी आणि खूप प्रचिती देणारी ही सेवा आहे. ती म्हणजेच 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. तुम्ही ज्या कोणत्या अडचणीसाठी हे पारायण करत आहेत तर ती तुमची अडचण ही दूर होणारच होणार. 108 पारायण पूर्ण झाल्यानंतर होईल किंवा 108 पारायणाला तुम्ही सुरुवात केल्यानंतर तुमची अडचण दूर होईल किंवा काही अर्धे पूर्ण पारायण झाल्यानंतर तुमची सेवा पूर्ण होईल किंवा सर्व काही पारायण पूर्ण झाल्यानंतर तुमची सेवा म्हणजे तुमची इच्छा किंवा अडचण पूर्ण होईल. फक्त आणि फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने सेवा करायची आहे. आणि बघा, ही सेवा करताना तुम्हाला संकल्प करणं तितकंच महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तुम्ही कोणतीही सेवा करताना संकल्प करतात, त्या सेवेला तुम्ही बांधील असतात आणि ती सेवा आपल्याकडून नित्यनियमाने दररोज कितीही अडचणी येऊ, कितीही संकट येऊ, ती सेवा आपण करतो म्हणजे करतोच. त्यामुळे संकल्प करून जितकी सेवा तुम्ही कराल तितकंच या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. आता पारायण करताना संकल्प कसा करावा हा बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो, किंवा स्वामीचरित्र सारामृताचं 108 पारायण कसं करावं. तर बघा, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करताना तुम्हाला सर्वात आधी जी काही तुमची इच्छा असेल त्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करणार आहात, तर तुम्हाला काय करायचं आहे, केंद्रामध्ये जायचं आहे. नारळ, खडीसाखर आणि फूल तुम्हाला घेऊन केंद्रात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही दत्त मंदिरातसुद्धा जाऊ शकतात. नारळ, खडीसाखर, फूल स्वामी महाराजांच्या चरणापाशी तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही ही सेवा 108 स्वामी चरित्र सारामृताची सेवा कशासाठी करणार आहात ते स्वामी महाराजांना सांगायचे. स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की हे पारायण निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण होऊ द्या, अशी स्वामी महाराजांना ते नारळ, खडीसाखर, फूल ठेवून प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या आई वडिलांना, मैत्रिणींना, बहिणींना ज्याप्रमाणे आपण आपल्या ज्या काही गोष्टी शेअर करतो त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी महाराजांना ह्या सर्व काही तुमच्या गोष्टी शेअर करायच्या आहेत, सांगायच्या आहेत. आणि बघा, स्वामी महाराज नक्कीच याच्यावर तुम्हाला काही ना काही मार्ग दाखवतील, काही ना काही करून स्वामी महाराज तुमची ही इच्छा नक्कीच पूर्ण करतील. ही झाली स्वामी महाराजांना श्रीफळ ठेवण्याची पद्धत, म्हणजे नारळ ठेवण्याची पद्धत. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, घरी यायचं आहे. छान अशी पंचोपचारी पद्धतीने स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल, फोटो असेल तर छान असं स्वच्छ पाण्याने, गंगाजलने किंवा गुलाबजलने फोटो महाराजांचा पुसून घ्यायचा आहे. अष्टीगंध लावून, फुलं वाहून, छान असे प्रकारे धूप दीप लावून पूजा करायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. आता संकल्प कसा करावा, तर बघा, संकल्प करताना तुम्हाला उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे, थोडंसं पाणी आणि एक फूल घ्यायचं आहे. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगायचं आहे स्वामी महाराजांना. संकल्प हा तुम्हाला देवघरासमोर बसूनच आसन टाकूनच सोडायचा आहे, करायचा आहे. नाव सांगायचं, नंतर गोत्र सांगायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणा. आणि जी काही तुमची इच्छा असेल किंवा तुम्ही हे स्वामीचरित्र सारामृताचं 108 पारायण कशासाठी करणार आहात हे स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि हे पारायण माझं ह्या इच्छेसाठी स्वामी महाराज मी पूर्ण करणार आहे असं स्वामी महाराजांना ते सांगायचं आणि माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, तुमची साथ सदैव माझ्यासोबत असू द्या आणि माझी ही इच्छा स्वामी महाराज तुम्ही लवकर तुमच्या कृपेने पूर्ण होऊ द्या आणि हे माझं पारायण काही अडचण न येता पूर्ण होऊ द्या असं स्वामी महाराजांना तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि हे एवढ्या दिवसाचं हे पारायण मी पूर्णपणे करणार आहे, माझी इच्छा पूर्ण करा असं तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करताना तुम्हाला सर्वात आधी 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्यायाचं हे स्वामी चरित्र सारामृत आहे. तर पूर्ण 21 अध्याय तुम्हाला एका बैठकीतच पठण करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण दररोज नित्यनियमाने 108 दिवस हे पारायण तुम्हाला करायचं आहे. आता बघा, दररोज एकच पारायण करावं का, तर तुम्हाला वेळ असेल, जमलंच तर तुम्ही दररोज 2 पारायणंसुद्धा करू शकतात, 3 पारायण एका दिवशी 3 पारायणसुद्धा करू शकतात. तुमच्या वेळेनुसार तुम्ही 1 पारायण 2 पारायणसुद्धा करू शकतात. पण बघा, फास्ट पारायण करून वाचन पूर्ण करून याला अर्थ नाही. निवांत व्यवस्थित एकदम तुम्हाला कळेल अशा पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आणि हे 108 पारायण करताना तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. संकल्पयुक्त पारायण करताना तुम्हाला 108 दिवस मांसाहार टाळायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे पाळण्याची काही आवश्यकता नाही, पण तुम्हाला परान्न हे वर्ज्य करायचं आहे. 108 दिवस तुम्हाला ही सेवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न अजिबात घ्यायचं नाही. त्याचबरोबर हे सर्व काही झालं, आता अटी नियम सर्व काही झालं. अशा प्रकारे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं 108 दिवसाचं पारायण करायचं आहे. संकल्प अशा प्रकारे करायचा आहे. स्वामी महाराजांना प्रार्थना अशा प्रकारे करायची आहे. आता येतो विषय तो म्हणजे काही चुका आपल्याकडून होतात, तर ह्या चुका आपल्याकडून होऊ नये, या चुका तुम्ही नक्की टाळा, जेणेकरून तुम्हाला त्या सेवेचं फळच मिळणार नाही. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही काय करा, जर तुमच्याकडून जर ह्या चुका झाल्या तर तुम्हाला या सेवेचं फळ मिळणार नाही. त्या सेवा म्हणजे त्या चुका कोणत्या, तर बघा, स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना आपण काय करतो, आता मी काय म्हणलं की तुम्ही एक दिवसात तुमचं 2 पारायण झालं, 3 पारायण झालं तर तुम्ही करू शकता. पण बऱ्याच वेळेस काय होतं की पटपट आपले दिवस जावे, म्हणजे पटपट आपलं पारायण पूर्ण व्हावं यासाठी आपण काय करतो, 2 पारायण करतो, 3 पारायण करतो आणि ह्या गडबडीत आपण फक्त ते पारायणाचे जे काही स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय आहेत ते ते फास्ट वाचतो, एकदम फास्ट गतीने वाचतो आणि मग त्याच्यामध्ये तो अर्थ काय आहे, त्याची शब्दरचना काय आहे, त्याच्यातून आपल्याला काय संदेश मिळतो हे आपण काहीही लक्ष न धरता एकदम घोकंपट्टी करत असतो आणि इथंच आपली चूक होते. कारण एकच पारायण करा, पण ती पूर्ण अध्याय लक्षात घेऊन तुम्ही करा, तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल. आणखीन एक चूक म्हणजे आपण काय करतो की दुसऱ्याने 108 स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलेलं आहे, मीही करणार, त्याला छान अनुभव आलेला आहे, मलाही छान अनुभव येणार, या गोष्टीने आपण पारायणाला सुरुवात करतो. पण त्याला अनुभव आला म्हणून आपल्यालाही येईल या पद्धतीने जर तुम्ही पारायण केलं तर बघा तुम्हाला याची प्रचिती लवकर येणार नाही. कारण विश्वास, संयम हा असायलाच पाहिजे. स्वामी महाराजांना जर विश्वास असेल आणि संयम जर ठेवला तर तुम्हाला या सेवेचं फळ नक्कीच मिळेल. असं नाही की त्याला 4च दिवसात अनुभव आला, त्याला 3च दिवसात अनुभव आला, मलाही 3च दिवसात अनुभव येईल असं तुम्ही म्हणून जर विचार करून जर या सेवेला सुरुवात केलं की मी एवढे दिवस सेवा केली, मला तर काहीच अनुभव आलेला नाही, काहीतरीच सांगतात, काहीतरीच बोलतात, असं जर म्हणून तुम्ही सेवेला जर सुरुवात करत असाल तर बघा हा एक व्यवहार होत असतो, ही सेवा होत नाही, व्यवहार असतो की मी एवढ्या दिवसाची सेवा करील, मला तुम्ही ही लवकरात लवकर फळ द्या असं अजिबात म्हणायचं नाही. फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने सेवा करत राहायची. बघा तुम्हाला या सेवेचं फळ स्वामी महाराज हे नक्की देतात म्हणजे देतातच. त्याचबरोबर सेवा करताना आपण काय करतो, आपलं बोट त्या शब्दावर असतं पण आपलं विचार एकीकडे असतात, आपल्या मनात वेगळा विचार चालू असतो की माझं हे काम राहिलं आहे, माझे ते काम राहिलेलं आहे, माझं धुणंच राहिलेलं आहे, माझे भांडेच राहिलेले आहेत, माझं हेच राहिलेलं आहे, असं म्हणत आपले सर्व काही आपलं मन एकीकडे भटकतं, आपले डोळे, आपलं बोट त्या ग्रंथावर असतं, त्याच्यावर असतं, पण आपलं मन हे दुसरीकडेच भटकतच असतं. तर त्याला काहीही अर्थ नाही त्या सेवेला, त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार नाही. ह्या चुका आपल्याकडे होत असतात. तर ह्या ज्या काही चुका आहेत लहानसहान, तर ह्या चुका तुम्ही लक्षात धरून जर सेवेला सुरुवात केलं तर तुम्हाला बघा ह्या सेवेचं फळ हे नक्कीच मिळेल. अशा ह्या लहान सहान ज्या सेवा आहेत तर त्या सेवा तुम्हाला नक्कीच लक्षात धरून ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं 108 पारायण करायचं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारा. चला तर मग सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.